नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता शशिकला मंजिरीला म्हणत असते, मंजिरी, पूर्वीच्या काळात लग्न जमवण्याआधी लोक ना मुलाचं कुटुंब बघायचे का ते माहिती? भविष्याचा विचार करून. मग बघ बाई, तू या रायाला कोणीच नाही आहे याचा जरा विचार कर. तेव्हा लगेच जीजी समोर येते आणि लागते, शशिकला, नातेवाईक नातलग काय असतात हे तू आम्हाला समजावून सांगावी एवढी तुझी लायकी नाही, कारण नातं कसं टिकवायचं हे तुला तर माहितीच नाही, त्यामुळे तू आता याबद्दल काहीही बोलू नको. आणि राया, तू या बाईकडे लक्ष देऊ नको, ही तुला घोळात घेण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे चल पटकन आपण साखरपुडा करून घेऊया. त्यावर नाना म्हणू लागतात, राया, उमा अगदी बरोबर बोलते, या बाईच्या बोलण्यात तू येऊ नको. रायाला जरा वाईट वाटलेलं असतं. तेव्हा शंतनू दादा पुढे येतो आणि म्हणू लागतो, राया चल, या असल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, एकतर आधीच खूप उशीर झालाय, आता आपल्याला आणखीन उशीर नाही करायचा, त्यामुळे चल पटकन साखरपुडा करून घेऊया. आणि तसंही मुलीला काही प्रॉब्लेम नाही, मुलीच्या घरच्यांना काही प्रॉब्लेम नाही, रायाला कोणी असू नसू तर या लोकांचं काय जातं, त्यामुळे चल राया ऐकू नको. आता लगेच शंतनू दादाने रायाला समोर आणलेलं असतं. आता लगेच राया आणि मंजिरी एकमेकांच्या बोटात अंगठी घालणार, तेच गावातील सरपंच आलेले असतात. आता सरपंच मात्र ओरडतच म्हणू लागतात, थांबा, हा साखरपुडा होऊ शकत नाही. सगळेजण आता सरपंचांकडे बघू लागतात. शशिकला आणि घोरपडे मात्र खूपच खुश होतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय, अरे बघतोयस ना जय, बघ बघ, नशीब आपल्याबरोबर आहे. सरपंच लय भडकलेले दिसतात, याचा अर्थ नक्कीच हा लग्न सोहळा होणार नाही. बघ, या सगळ्यात आता आपल्याला आगीत तेल ओतण्याचं काम करायचे बरं का. तेव्हा जय म्हणू लागतो, चालेल शशिकला. त्याच वेळेस सरपंच म्हणू लागतात, राया, तू खूप मोठा गुन्हा केलाय, त्यामुळे तुझा हा साखरपुडा आम्ही होऊ देणार नाही. शशिकला लगेच म्हणू लागते, बघा बघा, सरपंच एवढे भडकलेत म्हटल्यानंतर या रायाने नक्कीच काहीतरी मोठं कांड केलेलं असणार आहे. सरपंच, अहो तुम्ही एकटे का आलात? पोलिसांना घेऊन यायचं की. हा राया एक गुंड आहे, शेवटी तो काहीतरी कांड करणार हे मला माहितीच होतं. त्यावर सरपंच म्हणू लागतात, शशिकलाबाई तुम्ही अगदी बरोबर बोलताय, तुम्ही म्हणताय ना पोलिसांना घेऊन यायला पाहिजे होतं, तसं मी बरोबर तेच केलंय. मी पोलिसांना काय समध्या गावालाच घेऊन आलोय. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, सरपंच काय बोलतायत, नेमकं काय झालंय? त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, सरपंच अहो नेमकं काय झालंय सांगाल का, इथे रायाचा साखरपुडा आहे. त्यावर सरपंच म्हणू लागतात, या रायाने मोठा गुन्हा केलाय आणि त्या गुन्ह्याची शिक्षा रायाला होणार म्हणजे होणार, त्याला आता कोणी बी माफ करू शकत नाही. तेव्हा रायापुढे येतो आणि म्हणू लागतो, सरपंच काय झालंय, अहो मी काय बी केलं नाही, तुम्ही माझ्यावरती कसले आरोप लावताय? त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, तू एक गुंड आहे हे विसरू नको आणि आता तुझा हा साखरपुडा होऊच शकत नाही आहे, कारण आता सरपंच आणि सगळे गाववाले येणार आणि तुझं हे लग्न थांबवणार. तेव्हा लगेच आता जीजी नाना सगळ्यांना धक्का बसतो, नेमकं काय झालं असेल. मंजिरीलाही टेन्शन येतं. तेव्हा सरपंच म्हणू लागतात, हो मी अख्खं गाव बोलावलंय, कारण राया आम्हाला न सांगता साखरपुडा करतोय ना. आता शशिकला आणि घोरपडेचा पोपट झालेला असतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, काय बोलताय सरपंच? तेव्हा सरपंच म्हणू लागतात, हो शशिकलाबाई, राया या गावाचा मुलगा आहे आणि त्याने त्याच्या कुटुंबाला बोलवलं नाही, ही मोठी चूक केली. तुम्ही सगळे घाबरू नका, पण राया जरी आम्हाला न सांगता साखरपुडा करत असला ना तरी मी सगळ्या गावाला घेऊन आलोय, कारण हे गाव म्हणजे रायाची फॅमिली, कुटुंब आहे त्याचं. आता मात्र सगळ्यांना खूपच बरं वाटलेलं असतं. तेव्हा लगेच आता सरपंच म्हणू लागतात, मी रायाचा बाप आहे. त्याच वेळेस एक काकू येतात आणि मी रायाची मावशी, मी रायाची बहीण, मी रायाची छोटी बहीण, भाऊ, असं सगळं रायाचं कुटुंब इथे उभं राहिलेलं असतं. सगळं पंढरपूर आज रायाच्या साखरपुड्यासाठी त्याला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित झालेलं असतं. राया मात्र खरंच खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, सरपंच तुम्ही? तेव्हा सरपंच म्हणू लागतात, मंजिरी बघ, ही आहे रायाची अख्खी फॅमिली, बघ बघ. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसवार बघतेस ना, आत्ता आपल्याला कोणीच नव्हतं, म्हणजे माझ्या बाजूने माझ्या साखरपुड्याला असं कोणीच नव्हतं, पण बघ आता अख्खं पंढरपूर माझं कुटुंब झालंय. त्यावर लगेच सरपंच म्हणू लागतात, मंजिरी मी तुझा सासरा झालो बरं का, आणि या रायाच्या आजीबाई आहेत, कारण या आजींची रायाने खूप मदत केली म्हणून रायाला आशीर्वाद देण्यासाठी त्या इकडे आल्यात. ही रायाची बहीण, तुझी नणंद, हा रायाचा भाऊ, तुझा दीर आणि ही रायाची करवली. अशी सगळ्या फॅमिलीची ओळख आता सरपंचांनी मंजिरीला करून दिलेली असते. मंजिरीच्या चेहऱ्यावरती खूप आनंद आलेला असतो. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, मंजिरीताई राया आमचा भाऊ आहे म्हटल्यानंतर आम्ही तुझे दीर झालोत ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. त्याच वेळेस आता रायालाही खुश होतो आणि म्हणू लागतो, गुरुजी बघा मगाशी तुम्ही म्हणाला होता ना की तुझ्या फॅमिलीचे आशीर्वाद घे आणि मग आपण या शुभकार्याला सुरुवात करूया. माझी फॅमिली कोणीच नव्हती ना, पण बघा गुरुजी, अहो माझं अख्खं कुटुंब तयार झालंय. आता मी या कुटुंबाचा आशीर्वाद घेणार आणि मगच धूमधडाक्यात साखरपुडा पार पाडणार. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया लय उड्या मारू नको, अरे कितीही म्हटलं तरी ही बोलणारी म्हणणारी ना ती, अरे शेवटी रक्ताचं नातं खूप महत्त्वाचं असतं रे. ही लोकं काय आज येणार, खाऊन पिऊन जाणार फुकटचं आणि उद्या तुला विसरून जाणार, असली नाती काही कामाची नसतात. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आलायत ना पोटभर जेवण करून जा, त्यासाठीच आलायत ना, आम्हाला माहिती आहे ना, काय पुरावा आहे तुमच्याकडे की तुम्ही रायाच्या फॅमिलीचा भाग आहात म्हणून. उगाच बोलणारी ना ती टिकत नाही, आम्हाला शिकू नका.
तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला, रक्ताच्या नात्यापेक्षा प्रेमाचं नातं खूप महत्त्वाचं असतं, ते खूप अतूट असतं हे विसरू नको. आणि या लोकांचं रायावरती प्रेमाचं नातं आहे, त्यामुळे त्यांना तू दूर करण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, गप्पा बसा तुम्ही, उगाच काही बोलू नका. आहे का काही पुरावा आहे या लोकांकडे की हे रायाच्या फॅमिलीचा भाग आहेत म्हणून? तेव्हा सरपंच म्हणू लागतात, शशिकलाबाई, आम्हाला माहीत होतं तुम्ही असंच काहीतरी बोलणार, म्हणून आम्ही सगळी तयारी करून आलोय बरं का. आता शशिकला आणि घोरपडे लगेच सगळ्या गाववाल्यांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सरपंच साहेब वकिलांना आवाज देतात, वकील साहेब चला पटकन पुढे या. वकील साहेब येतात आणि लगेच आपल्या फाईलमधनं एक पेपर काढतात आणि शशिकला समोर धरतात. तेव्हा सरपंच म्हणू लागतात, शशिकलाबाई बघताय ना, रायाला आम्ही दत्तक घेतलंय. आजपासून राया अख्ख्या पंढरपुराचा मुलगा झालाय, आम्ही दत्तक घेतलंय बरं का त्याला, आणि तसा आम्ही स्टॅम्पही बनवून घेतलाय. आहे ना तुमच्याकडे पुरावा शशिकलाबाई? आता शशिकलाची बोलती इथे बंद झालेली असते. तेव्हा लगेच रायम लागतो, बघ मिस बाहेर, आज अख्खं पंढरपूर तुझी फॅमिली, तुझं सासर झालंय मिस बाहेर. मंजिरी खूप खुश होते, जीजी नानालाही खूप आनंद झालेला असतो. तेव्हा रायम लागतो, मिस बाहेर अगं आपण आज नवीन कुटुंब तयार करायला जाणार होतो ना, बघ त्याआधीच आपलं कुटुंब तयार झालंय मिस बाहेर, माझी सगळी फॅमिली, माझं पंढरपूर. आता मात्र शशिकलाला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, राया जास्त उडू नको. त्यावर लगेच आता सरपंच म्हणू लागतात, शशिकलाबाई आणि घोरपडे तुम्ही आजवर रायाभाऊला लय त्रास दिलाय, पण आता बास, आता रायाचं लग्न दणक्यात होणार आणि ते आम्ही साजरं करणार. त्यामुळे शशिकला आणि घोरपडे तुम्ही जर आता मध्ये काही मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला ना तर आता आम्ही सगळे गाववाले मिळून तुम्हाला वाळीत टाकू, लक्षात ठेवा. आता शशिकला काही बोलणार तेच घोरपडे तिला खुणावतो, गप्प बैस, गाववाले जर भडकले तर खरंच आपल्याला वाळीत टाकतील. आता शशिकला आणि घोरपडेची बोलती जरा बंद झालेली असते. तर लगेच आता नानाजीजी म्हणू लागतात, चला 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 बरं पटकन, आता ना तुम्ही साखरपुडा करून घ्या, घ्या पटकन बोटात अंगठ्या घालून, किती वेळची वाट बघायची. तेव्हा रायम लागतो, चला चला आता सगळं काही रीतीनुसारच होणार, आता माझं कुटुंबही आलंय. त्याच वेळेस आता पुन्हा सगळेजण टाळ्या वाजवतात आणि साखरपुड्याच्या तयारीला सुरुवात करतात. आता राया पुन्हा मिसपायरच्या बोटात अंगठी घालणार, ते शशिकला म्हणू लागते, थांबा थांबा. आता लगेच सगळेजण रागाने शशिकलाकडे बघतात, आता काय शशिकला, आता कशाला थांबवते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना जाऊबाई, गुरुजींनी काय सांगितलं मगाशी तुम्ही विसरला का? अहो हा साखरपुडा आता होणारच आहे हे ठरलंय की नाही, मग सगळं काही विधिवत रीतीप्रमाणे व्हायला पाहिजे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला तू काळजी करू नको, साखरपुडा आधी रीतीनुसार विधिवतच होणार होता आणि तसाच होणार आहे आता. त्यावर शशिकला म्हणू लागते, हो.
मग मी तेच म्हणते, तुम्ही तर अंगठी घालायला सुरुवात केली, पण गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे कुटुंबातल्या मोठ्या माणसाचं दर्शन कुठे घेतलं? म्हणजे फॅमिलीतल्या प्रत्येकाचे आशीर्वाद हवेत ना. आणि रायाचा भाऊ इथे जय आहे की, आणि मग जयचा आशीर्वाद मंजिरीने घ्यायला पाहिजे. तसा विधिवत साखरपुडा होतच नाही. तेव्हा लगेच शशिकलावरती ओरडतच जीजी म्हणू लागते, शशिकला तुला काही डोक्याचा भाग आहे की नाही? अगं हा जय आणि याच्या कोणी पाया पडेन एवढी याची लायकी तरी आहे का? आणि माझी मंजिरी याच्या पायाशी जाणार नाही या. मुळात म्हणजे या जयने माझ्या मंजिरीला आजपर्यंत लई त्रास दिलाय, तिच्या जीवावरती उठला, तिच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे आता माझी मंजिरी या घोरपडेच्या पाया पडूही शकत नाही. त्यामुळे बाद झाल्या तुझ्या रीतीभाती. तेव्हा लगेच आता शंतनू लागते, बाई अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, शंतनू तू आत्ता इकडे आलाय, पण या बाईला ना मी पूर्वीपासून ओळखते. आमच्या रीती, आमच्या परंपरा, विधिवत परंपरा एवढीच टिमकी वाजवत आली ही बाई आणि हिचा हा नवरा नाना. त्यामुळे आता सगळं काही विधिवत व्हायलाच पाहिजे. जयचे जोपर्यंत आशीर्वाद घेत नाही ना ही मंजिरी, तोपर्यंत हा विधिवत साखरपुडा पूर्ण होऊच शकत नाही. तेव्हा लगेच आता शंतनू लागते, शशिकला काय बोलतेस तू? माझी मंजिरी या जयच्या पायाशी कधीही आशीर्वाद घ्यायला येणार नाही, ते शक्यच नाही आहे, याची एवढी नियतच नाही आहे. त्यावर आता जय मात्र मस्त हाताची घडी घालून सगळ्यांकडे एकटक बघत असतं, कारण आता शशिकलाने पुन्हा डाव टाकलेला असतो ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, चालेल मला चालेल, मी जयच्या पाया पडायला तयार आहे. आता सगळेजण मंजिरीकडे बघू लागतात. त्यावर जिजी म्हणू लागते, अगं मंजू काय बोलतेस तू? अगं या माणसाच्या पायात तू पडणार आणि हा तुला आशीर्वाद देणार का? नाही नाही मंजिरी, तू असं नाही करणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं हिची जर अशीच इच्छा असेल, रायाचा भाऊ घोरपडे आहेच ना, आणि जर जय रायाला भाऊ मानायला तयार असेल तर मीही आशीर्वाद घ्यायला तयार आहे. रायाचा भाऊ म्हणून जयचे आशीर्वाद मी घेऊ शकते, हो की नाही शशिकला काकू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर. त्यावर मंजिरी म्हणू लागते, मग मला काहीच प्रॉब्लेम नाही, मी आशीर्वाद घेते. तेव्हा राय म्हणू लागतो, मिस फायर अगं तुला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काळजी करू नको, जय तुझा भाऊ आहे ना, मग त्याचे आशीर्वाद मी घ्यायला तयार आहे. असे म्हणत आता मंजिरी लगेच सगळ्यांसमोर घोरपडेजवळ येते. आता घोरपडे मात्र असं ऐटीत उभा असतो. मंजिरी पटकन खाली वागते आणि आता हात जोडून घोरपडेचं दर्शन घेते. आता मात्र सगळेजण मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस घोरपडे मात्र लगेच मंजिरीच्या पाठीवरती हात ठेवतो आणि आता त्याची नजर, त्याची नियत कशी असते हे मंजिरीला चांगलंच माहिती असतं. आता लगेच तो आता मंजिरीच्या पाठीवरती हात ठेवताच असा हात फिरवू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी सुखाने संसार कर बरं का, या जयला विसरू नको. असे म्हणत आता लगेच मंजिरीच्या पाठीवरनं त्याने हात फिरवलेला असतो. आता या घोरपडेची नियत मात्र मंजिरीने चांगलीच ओळखलेली असते. त्या क्षणाला मंजिरी उठते आणि लगेच घोरपडेचा कान पकडते. आता मंजिरीने मात्र चांगला दुर्गा अवतार धारण करून इथे घोरपडेचा कान पकडलेला असतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागते, मंजिरी कान सोड माझा, खूप दुखतंय, सोड कान. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय आता तू माझा दीर झालाय आणि मी तुझी वहिनी झाले, त्यामुळे तू जर चुकलास तर तुझी ही वहिनी तुझा कान पिरगाळू शकते, हो की नाही? आता आपल्यात नवीन नातं निर्माण झालंय ना, आपल्या नात्यात पवित्रता आली, हे विसरलास का जय घोरपडे तू? तेव्हा लगेच आता गावातल्या काकू म्हणू लागतात, मंजिरी काय केलं या घोरपडेने, आम्हाला फक्त एकदा सांग, आज या घोरपडेला सोडणार नाही, आज याला इथेच हाणायचं. सगळे गावाले समोर येतात आणि म्हणू लागतात, मंजिरी बोल, याने काय चूक केली, आज याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, याला शिक्षा करायला मी एकटी खूप आहे, कारण आता आमच्यात नवीन नात्याची सुरुवात झाली ना, मी याची वहिनी झाली की नाही, त्यामुळे आता एक वहिनीच या दिराला कशी नीट करते ना तुम्ही बघाच. आणि जय आता आपल्यातलं नवीन नातं विसरू नको हा. वहिनी म्हणजे आपल्या आई समान असते, त्यामुळे आता आपल्या नात्याची पवित्रता लक्षात घे आणि तसं वाग, आणि तसं जर तू नाही वागला ना, असे म्हणत आता मंजिरी लगेच जयचा कान सोडते. जयला मात्र खूपच त्रास झालेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तसं जर नाही वागला तर ही मंजिरी अबला आहे असं समजू नको हा. एक स्त्री एक दुर्गा अवतार असते, हे विसरू नको जय घोरपडे. आणि तिने जर आपला दुर्गा अवतार धारण केला तर ती काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती. त्यामुळे जय इथून पुढे आपल्या नात्याची सुरुवात झाली हे विसरू नको. आता मात्र सगळ्यांसमोर मंजिरीने या घोरपडेला त्याची लायकी दाखवलेली असते. तेवढ्यात राय येतो आणि म्हणू लागतो, मिस बाहेर काय झालंय, सगळं काही ठीक आहे ना, काय केलं या घोरपडेने? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया, याने कशाला काही करायला पाहिजे, आता तर याने काही करू दे, एक वहिनी याला बरोबर सरळ करेल, त्यामुळे चल पटकन राया. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, हे बघ राया तू चल बरं, आणि रुजिदा मंजिरीला तयार करून घेऊन ये, बघ कशी झाली तिची ओढणी ते, जा बरं. आता रुजिदा लगेच मंजिरीला रूममध्ये घेऊन जाते. आता मात्र घोरपडेला खूपच राग आलेला असतो. घोरपडे इकडे आपल्या रूममध्ये येतो आणि जोरजोरात हसू लागतो. त्यावर लगेच शशिकला येते आणि म्हणू लागते, जय अरे वेड लागलाय का तुला? अरे तिकडे त्या लोकांना हर्षवायू झालाय आणि तुला इकडे वेड लागलाय का? अरे लग्न सोहळा दणक्यात पार पडतोय, सगळं गाव त्याचं कुटुंब झालंय, अक्कल पंढरपूर त्या मंजिरीचं सासर झालंय आणि तू इकडे हसतोय, तुला काहीच वाटत नाहीये. तेव्हा लगेच आता जय मात्र असा कॉटवरती झोपतो. त्यावर शशिकला म्हणू लागते, ए मूर्खा, अरे बघ बघ सगळं गाव उभं राहिलंय त्या रायाच्या पाठीमागे. तेव्हा जय म्हणू लागतो, राहू दे शशिकला, सगळ्या गावाला उभी राहू दे, पण या घोरपडेचा एक प्लॅन फसला म्हणून काय झालं, दुसरा प्लॅन रेडी असतो आणि आता हा दुसरा प्लॅन अख्खं गाव हादरवणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, असं काय करणार आहे जय तू? तेव्हा जय म्हणू लागतो, बघ असं काही होणार आहे की सगळ्यांना धक्का बसणार आहे.
हा रायाला साखरपुडा करायचा आहे ना मंजिरीबरोबर, करू दे, रायाला साखरपुडा करू दे, पण कोणी फुलं टाकायला नसणार ना कोणी टाळ्या वाजायला असणार, सगळे काही गायब होणार. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, नेमकं काय करणार आहे सांगशील का? तेव्हा जय म्हणू लागतो, हा लग्न सोहळा नाही तर इथे मातम असणार, मातम. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मंजिरी आणि रायाचा साखरपुडा पार पडलेला असतो, पण घोरपडेने मात्र आता इथे मोठं कांड केलेलं असतं. आता जो फॅन चालू असतो त्या फॅनमध्ये घोरपडेने काहीतरी विषारी पावडर टाकलेली असते, ज्या पावडरच्या धुलीकणामुळे सगळे आता टपाटप खाली पडणार असा घोरपडेचा हा प्लॅन असतो. ते साखरपुडा होताच सगळेजण जोरजोरात टाळ्या वाजू लागतात. त्याच वेळेस मंजिरी आपल्या रूममध्ये जाते. तेवढ्यात आता रुजिदा चक्कर येऊन खाली पडते. सगळेजण धावत येतात, रुजिदाला काय झालंय विचारू लागतात. एक एक करून आता गावातील सगळे लोक बेशुद्ध खाली पडलेले असतात. त्याच वेळेस आता रायालाही चक्कर येते, रायाही खाली पडतो. तेवढ्यात वरतून आता रूममधनं बाहेर मंजिरी येते. बघते तर सगळे लोक आता खाली पडलेले असतात. राया पटकन आता खाली पडलेला बघताच मंजिरी धावत येते आणि म्हणू लागतो, राया राया उठ, काय होतंय तुला, राया काय झालंय, हे सगळं काय होऊन बसलंय? तेवढ्यात जय घोरपडे येतो आणि लागतो, शशिकला बघ बघ आता माझी वेळ सुरू. आता जय घोरपडे लगेच मंजिरीजवळ येतो आणि लागतो, मंजिरी नाही उठणार आता, कोणीही 4 तास नाही उठणार, सगळे असेच पडून असणार, आता फक्त तू आणि मी. आता मी पण बघतो माझ्या तावडीतनं तुला कसं आणि कोण वाचवणार. ते राया म्हणतो ना, काळ्या दगडावरची पांढरी रेख, तसं आता बघतोच मी माझ्या तावडीतनं तू कशी वाचते. आता मात्र राया मिसफायरला कसं वाचवणार आणि हा लग्न सोहळा पुढे कसा जाणार आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.